समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव मतदार यादीचा कार्यक्रम सुरू झाला असल्याची माहिती मतदान नोंदणी अधिकारी तथा प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी पलूस तहसील कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे यावेळी तहसीलदार दिप्ती रिठे उपस्थित होत्या दोनशे पंच्याऐंशी पलूस कडेगाव मतदारसंघाची प्रारूप मतदार, मतदार यादी सहा ऑगस्ट रोजी प्रसिद्ध झाली आहे यामध्ये नावे वाढवायची किंवा कमी करावायची असल्यास किंवा इतर हरकती घ्यायची असल्यास दिनांक सहा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट पर्यंत कालावधी आहे या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर विधानसभा मतदारसंघाची अंतिम यादी तीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध होणार आहे याबाबतची मतदान नोंदणी अधिकारी रणजित भोसले यांनी सांगितलेली माहिती अशी दोनशे पंच्याऐंशी पोस कडेगाव विधानसभा मतदारसंघातर्फे मी रंजित भोसले मतदार नोंदणी अधिकारी या ठिकाणी सर्व मतदारांना आवाहन करतो की एक जुलै दोन हजार चोवीस या अर्थावर भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपला मतदार यादीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे यामध्ये काल सहा आठ दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे सहा आठ दोन हजार चोवीस ते वीस आठ दोन हजार चोवीस या वेळेमध्ये या ठिकाणी क्लेम्स आणि ऑब्जेक्शन्स या ठिकाणी दाखल करण्याचा पिरियड आहे आणि तीस तारखेला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे या अनुषंगाने मी सर्वांना आवाहन करतो की जे कोणी म अजून मतदार नोंदणी झालेली नसतील तर त्यांनी कृपया आपलं नावनोंदणी आपल्या शे आपल्या मतदान केंद्रावर जाऊन बिओलो मार्फत करावी त्याचप्रमाणे वोटर हेल्पलाईन आणि एन एस पी नावाचे जे ॲप आहे त्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा स्वतः तुम्ही या ठिकाणी मतदार नोंदणी करू शकता त्याचबरोबर सर्वांना या ठिकाणी आव्हानित करतो की आपल्या कुटुंबामध्ये जर मयत सदस्य असेल तर आपण कृपया अशा मयत सदस्याचं नाव हो, या ठिकाणी फॉर्म नंबर सात भरून या ठिकाणी कमी करणं आवश्यक हो आहे या मतदार यादीच्या या, या प्रोग्राममध्ये आपण दहा आणि अकरा तारखेला शिवाय सतरा आणि अठरा तारखेला असे दोन दोन दिवसाचे दोन कॅम्प एक विशेष कॅम्प म्हणून आयोजित करत आहोत या दिवशी सर्व बियलो आपापल्या मतदान केंद्रावर उपस्थित राहून त्या ठिकाणी फॉर्म नंबर सहा सात आणि आठ यांचं या ठिकाणी स्वीकृती करणार आहे त्याचबरोबर सामाजिकदृष्ट्या जे दुर्बल घटक आहेत महिला असतील अनुसूचित जाती जमाती किंवा भटक्या विमुक्त जमातीचे काही लोक आहेत ट्रान्जेंडर असतील त्याच्यानंतर दिव्यांग असतील अशा लोकांसाठीही आम्ही विशेष या ठिकाणी कॅम्प घेण्याचं नियोजन या ठिकाणी करीत आहोत या ठिकाणी मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की सर्वांनी या ठिकाणी या एस एस आर प्रोग्राममध्ये आवश्यकतेनुसार सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त मतदार नोंदणी होईल यासाठी कारवाई करावी थँक्यू क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका